नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आमच्या मंडळाची पूजा आहे आणि पूर्ण तयारी खाली चालू आहे. आणि आमच्या मंडळाची पूजा असल्यावर कोणतरी उपवास करायला लागतो आणि आमचा नवरदेव आज पूजेसाठी बसणार आहे. मंडळाचा त्याला मान भेटलेला आहे. तर पाहू शकता, आमचा नवरदेव पूजेसाठी तयार झालेला आहे. मंडळाच्या पूजेचा आज त्याला मान भेटला आहे मस्त. आणि खाली पूर्ण पूजेची तयारी चालू आहे. तर चला, आता खाली आपण जाऊया, पूजेची तयारी कशी चालली ती बघू. तर मित्रांनो, पूर्ण मंडळीसाठी इथे मिसल तयार केली आहे मस्त नाश्त्यासाठी. तरी बघू शकता, एकदम खतरनाक. कोणी तयार केले?
मी.
हा, कारागीर इकडे आहेत आणि मस्त झाली मिसल. तर पाहू शकता, सगळी मंडळी इथे जमा झाली आहे आणि पूर्ण पूजेची तयारी चालू आहे. मखर वगैरे काढणं आणि मस्त महिला मंडळ सुद्धा इकडे आहेत आल्या आणि इकडे मखर काढण्याचं काम चालू आहे. भटजी बुवा सुद्धा आलेले आहेत आणि इथे मखर काढण्याचं काम चालू झालं आहे. पाहू शकता, मस्त सर्व कारागीर बसले तिथं मखर काढण्यासाठी. तर मखर पूर्ण झाला, मखर वगैरे काढून झालेला आहे आणि पूजेची तयारी थोड्याच वेळात चालू होईल. सर्व पूजेचं साहित्य वगैरे आणलेलं आहे. गुरुजी सुद्धा तयार झालेत. तर थोड्याच वेळात मखर सुद्धा तयार झाला आहे आणि सर्व मंडळी सुद्धा जमलेली आहे इथं, पाहू शकता. ते महिला मंडळ सुद्धा कामाला लागले आमची पूर्ण.
Harper hates cherries.
हे आमचं मारुतीचं मंदिर.
Motorola Razr 60 Ultra. Simply unmatched.
इथे काय चाललंय काय माहिती. बाबा, काय चाललंय? प्रसाद, प्रसादची तयारी. कोण बनवताय तुम्ही? सत्यनारायणाच्या महापूजेची प्रसाद इथे तयार होते. सर्व साहित्य घेतलेलं आहे इथे, काजू, बदाम आणि दादा प्रसाद बनवत आहेत. दादा सुद्धा आलेला आहे. इथे सुद्धा कारागीर चालू आहे मस्त. इथे रांगोली काम चाललंय. हाय सानिका, मस्त रांगोलीचं काम चालू आहे इथे.
स्पेशल कारागीर बोलवले रांगोळीसाठी. हे आमचे डान्सर ओम खोपरे.
नमस्कार, तुम्ही बघत आहात आपल्या ग्रामस्थ मंडळ किती कामाला लागले सगळे.
ग्रामस्थ मंडळ कामाला करते आणि हे सर्व फिरतात इकडे. मस्त आमचे नवीन नवरा नवरी मंडळाच्या पूजेसाठी तयार झालेत. आज पूजेचा मान या नवीन जोडप्याला आहे आमच्या जितेश आणि जिया. काय होतंय? रांगोळी तयार होत आली आहे.
म्हणायचं मम आत्मना सकल प्रीत्यर्थम काश्यप गोत्र उत्पन्नः, स्वतःचं नाव घ्यायचं, शर्मणः तथा च मम.
आता एक्स्ट्रा कलाकार आले सगळे. ते काय चाललंय इकडे? काय चाललंय? अरे मिसल पाव, अरे एक नंबर रे. मिसल पाव वाटप चाललंय काय? मिसल पाव वाटप चाललंय इथे सर्वांना. तरी बघ, तरी एकदम खतरनाक, एक नंबर. टेस्ट करून बघायला पाहिजे फक्त आता. छान झाले मस्त. हे इकडे सगळे खायला घसरले पण. भाई भाई.
Hello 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 hello. मोठा नाही येत, छोटा घेतलाय. sakharone ते पांडवे गेलो होतो रिक्षाने, सियाला घेऊन आलो सर्वांच्या साक्षीने.
Very good, very good.
पूजेला बसलोय दोघं जोडीने, जितेश रावांचे नाव घेते सदा आवडीने.